आता स्थानिक स्तरावरती जी काही चर्चा होती, आमचा कुठे आग्रह आहे, त्यांचा कुठे आग्रह आहे, ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आता हायकमांड त्या त्या पक्षाचे त्यांच्याकडे निर्णय होईल. आमच्या वतीने आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी आणि राष्ट्रवादीच्या वतीने पवारसाहेब आणि काँग्रेसचे दिल्लीचे नेतृत्व हे त्यामध्ये लक्ष घालून घेऊन या दोन तीन दिवसामध्ये त्याला अंतिम स्वरूप मिळेल अशी अपेक्षा या निमित्ताने आहे. आज मी स्वतः जिल्ह्यामध्ये आलो होतो. एकवीस विधानसभा मतदारसंघातले सर्व जिल्हा प्रमुख, उपतालुका प्रमुख, विधानसभा प्रमुख आणि सर्व आजी माजी आमदार आणि नगरसेवक यांची बैठक आम्ही लावली होती आणि त्या सर्वांना सूचना दिलेत की जो काही निर्णय महाविकास आघाडीच्या माध्यमातून होईल, जे काही उमेदवार जे कोण येतील त्या सर्वांचा प्रचार करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्या करण्याच्या दृष्टिकोनातून B L A B L ओची यादी, तालुक्याचे मेळावे, युवा महिला या सर्वांची तयारी करावी अशातल्या सूचना देखील चाकणच्या बैठकीमध्ये मी दिले होते. आज योगायोगाने धनंजय भाऊंचा पण देखील वाढदिवस आहे, तर आम्ही सर्व मंडळी मिळून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पण इकडे आज एकत्रित आलेलो आहोत.
अ, पिंपरी चिंचवड आणि प- पुणे शहरामध्ये किती शिवसेनेला ज्या आहेत त्या जागा सुटतील, काय वाटतं?
म्हणजे पूर्ण जिल्ह्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की जी मु पुण्यामध्ये परिस्थिती आमची आहे तीच परिस्थिती राष्ट्रवादीची मुंबईमध्ये आहे. कारण विद्यमान आमदारांची संख्या या जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जास्त आहे, विद्यमान आमदारांची संख्या मुंबईमध्ये आमची जास्त आहे. तर यामध्ये काही सीट्सवरती अदलाबदली व्हायलाच पाहिजे असा आग्रह त्यांचा जसा आहे तसा आमचा आग्रह आहे. पण जसं मी सांगितल्याप्रमाणे की आम्ही सर्व पक्षशिस्त मानणारे लोक, जे अंतिम निर्णय होईल त्याला आम्ही बांधिलकी ठेवून आमचा हेतू आमदारकीची सीट मिळवण्यापेक्षा या सरकारला घालवण्याचा आहे आणि या सरकारला घालवण्यासाठी जे काय पक्षश्रेष्ठी निर्णय देतील त्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडीचं काम आम्ही करू.
जागा वाटपाची जी आहे ती पहिली यादी कधी जाहीर होईल, काय सांग?
आता जसं अंतिम स्वरूपात आहेत, त्या त्या पक्षाची जिकडे फिक्स झालेली आहेत ते ते उमेदवार त्यांना करायचे आहेत, पण महाविकास आघाडीची एक स्वतंत्र पत्रकार परिषद होऊनच या सर्व गोष्टी होतील. धन्यवाद.